नमस्कार युट्यूब फॅमिली. ना शेजारी ना वीज पाणी, अथांग समुद्राच्या मध्यभागी असलेल्या जगातील सर्वात एकाकी घराचे रहस्य काय, तर हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. आईसलँड देशात एका बेटावर असे घर आहे की तेथे राहण्याचे धाडस कुणीच करणार नाही, कारण हे घर आहे जगातील सर्वात एकाकी घर. याच्या आसपासच नाही तर संपूर्ण बेटावरही कोणतेही घर नाही किंवा कसलीच वस्ती नाही. आईसलँड मधील एलिडे बेटावर असलेल्या या घराला World's Loneliest House म्हणून ओळखले जाते. या घराबाबत सोशल मीडियावर अनेक अफवा उडत असतात. कुणी म्हणते झोंबीपासून वाचण्यासाठी हे घर बांधले आहे, तर एका गायिकेला हे घर भेट दिले आहे. तर खरे काय आहे ते आपण जाणून घेऊयात. एवढ्या निर्जन ठिकाणी हे घर बांधले कोणी, तर हे घर शिकाऱ्यांसाठी बांधण्यात आले होते. एकोणीसशे त्रेपन्नमध्ये एलिडे हंटिंग असोसिएशन या संस्थेने याचे बांधकाम केले, कारण या बेटावर मोठ्या प्रमाणात पफिन नावाचे पक्षी आढळतात. त्यांच्या शिकारीसाठी या असोसिएशनच्या सदस्य येत असत. त्यांना राहण्यासाठी किंवा विश्रांतीसाठी हे घर बांधण्यात आले आहे. ही खाजगी मालमत्ता असून केवळ या असोसिएशनच्या सदस्यांनाच तिथे राहण्याची परवानगी आहे. घरात नाहीत कोणत्याच सुविधा. हे घर अतिशय दुर्गम भागात असल्याने तिथे वीज, नळ किंवा पाण्याची पाईपलाईन नाही. मात्र पावसाचे पाणी साठवून ठेवण्याची व त्याचा वापर करण्याची सुविधा आहे. हे घर एका विस्तीर्ण हिरव्यागार टेकडीवर वसलेले असून त्याच्या चोहोबाजूंनी अथांग समुद्र आहे. अगदी फिल्मचा सेट वाटावा अशा सुंदर लोकेशनवर हे घर बांधण्यात आले आहे. हे बेट आईसलँडच्या दक्षिण किनारपट्टीवर असलेल्या वेस्टमन आयलंड्स या द्वीप समूहाचा भाग आहे. येथून सर्वात जवळचे मानवी वस्ती असलेले ठिकाण हे बेट आहे. घराविषयी सोशल मीडियावर अनेक अफवा पसरलेत, जसे की पर्यटक हेमे बेटावरून बोट घेऊन किंवा फेरीत बसून या घराचे दर्शन घेऊ शकतात. अफवा काय आहे, तर हे घर एखाद्या अब्जाधीशाने झोंबी अटॅक पासून वाचवण्यासाठी बांधले आहे किंवा आईसलँडची प्रसिद्ध गायिका ब्योर्क हिला सरकारने हे भेट दिले आहे. अशा अनेक अफवा इंटरनेटवर पसरवल्या, मात्र त्या सर्व चुकीच्या आहेत. सध्या हे बेट निर्जन झाले असून यापूर्वी एकोणीसशे तीस पर्यंत येथे काही मासेमारी करणारी कोळी कुटुंबे वास्तव्यास होती, पण कालांतराने ती मुख्य भूभागावर निघून गेल्याने हे बेट निर्जन झाले. नंतर एकोणीसशे त्रेपन्नमध्ये या बेटावर एलिडे हंटिंग असोसिएशन संस्थेने या ठिकाणी हे घर बांधले.